आता मंडल यात्रा काढणं याचा अर्थ ओबीसींची शक्ती काय आहे हे त्यांच्या लक्षात आलेलं आहे. वर्षानुवर्ष जे त्यांनी ओबीसी समाजाला केवळ पाण्यात बघितलं, कुठल्याही प्रकारच्या योजना ओबीसी समाजापर्यंत पोचू दिल्या नाहीत, ओबीसी समाजाला केवळ भाषणाचं राजकारण त्यांनी दिलं. आणि म्हणून आज ज्यावेळी ओबीसी समाज हा दुरावला आहे असं लक्षात आलं तर आता ते यात्रा काढतायत. पण नुसती यात्रा करून फायदा होणार नाही. ओबीसीच्या पाठीशी तुम्ही ठामपणे उभे आहात हे कधीतरी दिसू द्या. ज्यावेळी ओबीसींवर संकट येतं त्यावेळी मात्र तुमची भूमिका नरोवा कुंजरोवा असते हे ओबीसींनी बघितलेलं आहे.
जे राष्ट्रवादी आता असणारा मंडलच्या बाजूने आहेत. विलासराव देशमुख ज्यावेळेस मुख्यमंत्री होते आणि आम्हीही मंत्रिमंडळात ज्यावेळेस होतो त्यावेळेस ओबीसीच्या स्कॉलरशिपचा प्रश्न उपस्थित करण्यात आला होता. एन सी पी मार्फत ते असणारा विरोध करण्यात आलं होतं. ते सत्तेमध्ये होते तरीही त्यांनी असणारा कधीही ओबीसीना स्कॉलर ओबीसीमध्ये जे नॉन क्रिमिलियर आहेत, आरक्षण मिळतं आहे, त्यांना स्कॉलरशिप आणि फ्रीशिप मिळावी याचाही त्यांनी कधी पाठपुरावा केला नाही आणि मंत्रिमंडळामध्ये कधीही त्या पद्धतीने निर्णय घेतला नाही. आता एकंदरीत मला जे दिसतंय, ओबीसी हा श्रीमंत मराठ्याच्या विरोधात जातोय आणि एन सी पीचा असणारा श्रीमंत मराठा हा बेस आहे, तेव्हा या मंडलच्या यात्रेमार्फत कुठेतरी कमी करण्याचं किंवा श्रीमंत मराठ्यांच्या विरोधात ओबीसी जाणार नाही, हाच त्याच्यातला असणारा राज राजकीय हेतू असे म्हणतोय.